सुद्धा आउट ऑफ मार्क देऊन जातो तुम्हाला सब्जेक्ट हा. आउट ऑफ मार्क पडतात. फक्त प्रॉब्लेम येतो लँग्वेजच्या सब्जेक्टमध्ये की थोडेसे काही तुमचे मार्क कट होतात, तुमचे हँडरायटिंगला असतील, तुमचे पंक्च्युएशन मार्क्सला असेल किंवा गुड रायटिंगसाठी तुमचे मार्क्स कट होतात. पण इथं तसं नाही, तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतात. आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ मार्क पडायलाच पाहिजे. त्याच्यावरतीच तुम्हाला 11वीचं आणि 11वीचं म्हणजे तुमचं फ्युचर डिसाईड होतं. तुम्हाला मार्क चांगले पडले, कॉलेज चांगलं भेटतं, तुमचं प्रोग्रेस चांगलं होतं आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्ही लवकर सेट होता. ओके, काय शिकताय याच्यापेक्षा कुठं शिकताय ह्याला जास्त व्हॅल्यू आहे. आणि नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघतोय की सिलेबस, त्यांचा अभ्यासक्रम, त्यांचं पेपर पॅटर्न, तर त्यामध्ये आपण मॅथ 1 बघितलं आहे, सायन्स 1, सायन्स 2 बघितलं आहे आणि इंग्लिशच्या पेपरचं बघितलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण Math 2 म्हणजेच भूमितीच्या संदर्भामध्ये इन्फॉर्मेशन घेणार आहे. सिलेबस, त्याचं वेटेज आणि प्रत्येक सिलेबसमधल्या प्रत्येक घटकाला किती महत्त्व द्यायचं आणि त्याच्यावरती कोणत्या ह्याच्यावरती फोकस करायचं आणि किती मार्काला येत असतात आणि अभ्यास कसा करायचा, प्रत्येक टॉपिकच्या बाबतीत आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहे. पेन आणि पेपर जवळ ठेवा, त्यानंतर तुमचं पुस्तक सुद्धा तुमच्या जवळ असलं पाहिजे, कारण जे काही इन्फॉर्मेशन सांगणार आहे, जे काही नोट देणार आहे ते तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे किंवा तिथे टिक मार्क करायचं आहे, तिथे लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी वाटली ती तुम्हाला त्या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. ओके, तर आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यामध्ये आपण पहिली एक इन्फॉर्मेशन आहे की सूचना आहे की तुम्हाला हे जे सगळे व्हिडिओज आहेत, हे सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल या व्हिडिओच्या. ते सगळे व्हिडिओ काय तुम्ही एकदा गो थ्रू करा, छोटे छोटे व्हिडिओ आहेत, तुम्हाला महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन भेटेल, डायरेक्शन भेटेल तुम्हाला अभ्यासासाठी. ओके, तर पहिलं त्यामध्ये आपल्याला आपण आपल्या ॲज युजल आपण जसं चालू करतो त्यामध्ये टोटल टॉपिक आहेत भूमितीमध्ये पार्ट 2 गणिताचा म्हणतो आपण, तर त्या टोटल लेसन जे आहेत ते 7 आहेत. तर त्या 7 लेसनमध्ये पहिला आहे समरूपता, त्यानंतर महत्त्व, आपण जे महत्त्वाचे आहेत ज्यांना जास्त मार्क आहेत विदाऊट वेट, सॉरी विदाऊट काय म्हणतो त्याला ऑप्शन, त्याला ऑप्शन सहित आपण सगळे मार्क सांगणार आहे. तर त्यात बघा समरूपताला 10 मार्क आहेत, महत्त्वपणला 10 आणि वर्तुळला 12, ह्या 3 टॉपिकला 10 10 आणि 12 मार्क असे आहेत. तिथं पुढे लिहून घ्या वाटलंच तर, समरूपता 10 आणि महत्त्वपण 10, या दोघींना 10 10 आहेत. त्यानंतर वर्तुळला 12 मार्क आहेत. ओके, आणि बाकीचे सगळे जे टॉपिक राहिलेले तुमचे पायथागोरस प्रमेय असेल किंवा भौमितिक रचना असेल, निर्देशक भूमिती असेल आणि त्रिकोणमिती असेल, या तिन्ही चारही टॉपिकला 7-7 मार्क आहेत आणि बाकीच्या 3 टॉपिकला 10 10 आणि 12 अशा पद्धतीने आहेत. तुम्ही लिहून घ्या, मला अपेक्षा आहे की तुम्ही तिथे लिहून घेतलं पाहिजे, कारण तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते सोपं जातं, तुमच्या अभ्यासाला दिशा भेटते. ओके, डायरेक्शन भेटतं, त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करता, आपल्याला क्लिक होऊन जातं की लवकर आपल्याला फोकस आणि आपल्याला आपलं लक्ष कशावरती जास्त केंद्रित करायचं आहे. ओके, हे झालं तुमचं वेटेज. आता पुढं आहे तर तुम्हाला याच्यावरती आपण मागं जसं बघितलं होतं मागच्या टॉपिकमध्ये किंवा मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच पॅटर्नमध्ये याच्यावरती प्रश्न असतात, छोटे 1-2 मार्क, 1 मार्काचे, 2 मार्काचे, 3 मार्काचे, 4 ते 5 मार्कापर्यंत तुम्हाला यावरती क्वेश्चन्स आधारित असतात. तर आता डायरेक्टली मी तुम्हाला टॉपिकचं नाव किंवा टॉपिक, त्याच्यावरती काय फोकस करायचं आणि त्या केलेल्या फोकसवरती अभ्यास कसा करायचा, या दोन गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. कसा करायचा म्हणजे कोणतं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरती अभ्यास कसा करायचा. ओके, हे दोन घटक आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा. पेन आणि पेपर ठेवा आणि लिहून घ्या वाटलंच तर. सिमिलरिटीमध्ये किंवा सममितीमध्ये किंवा समरूपतामध्ये आपण काय म्हणतो, समरूपता, तर त्यामध्ये सिमिलर ट्रायंगल्स महत्त्वाचे पॉईंट सांगतो, लिहून घ्या. समरूपता, सॉरी, सिमिलर ट्रायंगल्स, त्याच्यानंतर बेसिक प्रोपोर्शनॅलिटीज थेरम म्हणतो BPT, त्यानंतर criteria AA triple S, AA किंवा AA, SSS, SAS, त्यानंतर area and relations, area sides relation, त्यांचं काय रिलेशन असतं, हे महत्त्वाचे घटक आहेत त्या टॉपिकमधले. आता त्याचा अभ्यास कसा करायचा, तर त्यात बघा सर्व डेफिनेशन तुम्हाला काय करायचे, पाठ करायचे. डेफिनेशन पाठ झाल्यानंतर सर्व डेफिनेशन आणि थेरम तुम्हाला एका सेपरेट वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे, पाठ करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक थेरम जो आहे तो थेरमची डायग्राम स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रूफ लिहायचं प्रॅक्टिस करायचं आहे. स्टेप बाय स्टेप प्रूफ्स तुम्हाला लिहायचे आहे. त्यानंतर BPT व अँटी BPT वरती किमान 8 ते 10 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, आणि सिमिलरिटी वापरून तुम्हाला सिमिलरिटी वापरून एरियाचं जे आहे ते सम्स डेली 2 सम्स तुम्हाला काय करायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत. हा पहिला टॉपिक झाला तुमचा समरूपता. सेकंड टॉपिक आहे तुमचा, सेकंड आहे पायथागोरसचा प्रमेय म्हणतो आपण, पायथागोरस थेरम. पहिलं बघितलं सिमिलरिटी, सेकंड बघतोय पायथागोरस थेरम. त्यात आहे शॉर्ट आहे टॉपिक पण खूप हाय स्कोरिंग टॉपिक आहे हा. त्यात महत्त्वाचे पॉईंट बघा, पायथागोरस थेरम आहे, त्यानंतर कन्व्हर्स थेरम आहे, त्यानंतर त्याचे ॲप्लिकेशन्स काय आहेत आणि राईट ट्रायंगलवरती आधारित सम्स तुम्हाला काय करायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत. हे झालं तुमचे महत्त्वाचे पॉईंट त्या टॉपिकच्या रिलेटेड. आता त्यात तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, तर त्यात तुम्हाला फॉर्म्युले पाठ करायचे आहेत. फॉर्म्युले काय, for example a square plus b square is equal to c square. त्यानंतर टेक्स्टबुकमध्ये दिलेले सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. पर्सनली तुम्हाला काय करायचे आहे, सॉल्व्ह करायचे इंटेन्शनली. त्यानंतर टेक्स्टबुक झालं, त्यानंतर डायग्नोनल किंवा हाईट अँड डिस्टन्स यावरचे प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त सोडवायला पाहिजे, ते परीक्षेला येतात, ते पक्के करा. ओके, त्याच्यावरती प्रश्न शुअर असतो. हा झाला दुसरा टॉपिक. तिसरा आहे तुमचा सर्कल, त्यालाच म्हणतो वर्तुळ. वर्तुळावरती फोकस कोणत्या घटकांवरती करायचे त्याची लिस्ट सांगतो. टँजंटची डेफिनेशन, टँजंट परपेंडिक्युलर रेडियस, त्यानंतर अँगल प्रॉपर्टीज, परत आहे टँजंट सेगमेंट थेरम, त्यानंतर आर्क अँगल थेरम आणि पुढचा आहे सायक्लिक क्वाड्रॅटिकलचे प्रॉपर्टीज जे आहेत, तर ते सुद्धा हे पॉईंट्स झाले तुमचे. त्या पॉईंटवरती अभ्यास कसा करायचा बघा. अभ्यास काय म्हणतो, हे जे सर्व प्रॉपर्टीज आहेत ते एका पानावरती लिहून घ्या. हे दिलेले आता जे सांगितलेले प्रॉपर्टीज किंवा त्यांचे घटक जे आहेत ते सगळे एका पानावरती लिहून घ्या. त्यानंतर टँजंट अँड सायक्लिक क्वाड्रिलॅटरल ज्यांचे डायग्राम, ते डायग्राम्स आहेत ते दोन दोन वेळा काय करायचे तुम्हाला ड्रॉ करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला सराव होऊन जातो. बोर्डावरती ह्या बोर्डामध्ये ह्या टॉपिकवरती प्रश्न विचारतात कोणत्या प्रकारचे, तर बघा टँजंट सेगमेंट थेरमवरती फ्रिक्वेन्सली किंवा फ्रिक्वेंटली क्वेश्चन्स असतो. त्यानंतर अँगल इन सेमी सर्कल हा सुद्धा असतो पॉईंट. त्यानंतर cyclic quadratic opposite angle, okay, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यावरती सुद्धा वारंवार किंवा फ्रिक्वेंटली प्रश्न असतात परीक्षेमध्ये. 20, किमान 15 ते 20 एक्झाम्पल्स तुम्हाला याच्यावरती सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, आता पुढचा आहे तुमचा चौथा टॉपिक, तो आहे कन्स्ट्रक्शन म्हणतो, जिओमेट्रिकल कन्स्ट्रक्शन, भौमितिक रचना म्हणतो. त्यावरती फोकस कोणते करायचे टॉपिक? डिव्हिजन ऑफ लाईन, त्यानंतर सिमिलर ट्रायंगल कन्स्ट्रक्शन, त्यानंतर सर्कल रिलेटेड स्मॉल कन्स्ट्रक्शन्स आणि स्केल फॅक्टर जास्ती कमी जास्त करून किंवा कमी जास्त वापरून आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण बनवायचा असतो ह्या टॉपिकवरती. हे झाले इम्पॉर्टंट टॉपिक घटक त्या टॉपिकमधले. आता अभ्यास काय करायचा, कसा करायचा याच्यावरती, तर तुम्हाला फोकस कसा करायचा आहे, कंपास तुम्हाला व्यवस्थित वापरता यावं, कंपास बॉक्स व्यवस्थित हँडल करता यावं, याच्यासाठी तुम्हाला कन्स्ट्रक्शन्स करायचे आहेत, प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर टेक्स्टबुकमध्ये दिलेले जे कन्स्ट्रक्शन्स आहेत, जे एक्झाम्पल्स आहेत, तुम्हाला दोन दोन वेळेस सॉल्व्ह करायचे आहेत, है ना. दोन दोन वेळेस सॉल्व्ह करा, कशासाठी, तर तुम्हाला प्रॅक्टिस होईल आणि एक्झाममध्ये सिम्पल जाईल. आणि बोर्ड एक्झाममध्ये हा जो पोर्शन आहे तो कमीत कमी तुम्हाला 4 मार्क देऊन जाणार म्हणजे जाणार. आता पाचवा टॉपिक आहे तुमचा पुढचा काय, तो निर्देशांक भूमिती म्हणतो किंवा निर्देशक भूमिती, कोऑर्डिनेट जिओमेट्री. त्यात कोणत्या टॉपिकवरती फोकस करायचं आहे, कोणत्या पॉईंटवरती, घटकांवरती फोकस करायचं आहे, तर पहिला आहे डिस्टन्स फॉर्म्युला, त्यानंतर सेक्शन फॉर्म्युला, तर इंटरनल डिव्हिजन म्हणतो, त्यानंतर एरिया ऑफ ट्रायंगल, पुढचा आहे mid point of the line segment, त्या म्हणतो mid point of the line segment. या पॉईंटवरती तुम्हाला फोकस करायचा आहे आणि त्यांचा अभ्यास कसा करायचा आहे, तर ते दिलेले 4 पॉईंट आहेत त्यांचे फॉर्म्युलेज जसं सांगितले तसं वेगळ्या पेजवरती वहीवरती लिहून ठेवा आणि पाठ करा. ओके, प्रॅक्टिस करा. टेक्स्टबुकमध्ये दिलेले जे सॉल्व एक्झाम्पल आहेत किंवा प्रॅक्टिस एक्झाम्पल आहेत त्या सगळ्या एक्झाम्पलची, सॉल्व एक्झाम्पलची तुम्हाला सगळ्याची काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. आणि त्यानंतर एरिया ऑफ ट्रायंगल किंवा डिस्टन्स म्हणलो त्याच्यावरती 10 किंवा कमीत कमी 8 ते 10 प्रॉब्लेम्स तुम्हाला काय करायचे त्यावरती सॉल्व करायचे आहेत. ओके, पुस्तकातले आणि तुमचे प्रॅक्टिस सेट जे काय असतील, प्रॅक्टिस प्रॉब्लेम सेट असेल. हा झाला 5 टॉपिक. सहावा आहे तुमचा त्रिकोणमिती म्हणतो, ट्रिगोनोमेट्री. त्यात फोकस काय करायचं आहे, साइन थिटा, कॉस थिटा किंवा साइन कॉस टॅन चे व्हॅल्यूज काय आहेत, त्यानंतर पायथागोरसचं रिलेशन काय, परत हाईट अँड डिस्टन्स, परत सिम्पल न्यूमेरिकल्स, या 4 पॉईंट्सवरती फोकस करायचे जास्तीत जास्त. आता त्यांचा अभ्यास कसा करायचा, तर साइन कॉस टॅन ह्यांचा जो टेबल आहे तो त्यांचा टेबल काय करायचं तुम्हाला लर्न करायचं आहे, पाठ करायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. हाईट अँड डिस्टन्सवरती किमान 8 ते 10 प्रॉब्लेम्स तुम्हाला काय करायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत किंवा एक्झाम्पल्स तुम्हाला काय करायचे आहे, प्रॅक्टिस करायचे आहेत. राईट ट्रायंगल डायग्राम नीट काढून ठेवा किंवा त्याचा प्रॅक्टिस करा, पेपरमध्ये तुम्हाला सोपं जाईल. ओके, सहावा झाला टॉपिक. आता सातवा आहे तुमचं मेन्शुरेशन, त्यालाच म्हणतो आपण महत्त्व मापन. त्यामध्ये क्षेत्रफळ, घनफळ ह्या गोष्टी इथे आहेत. तर त्यात बघा सर्कल एरिया, त्यानंतर सेक्टर आणि सेगमेंट, परत फ्रस्टम, त्यानंतर कोन, सिलेंडर, स्पेअर चे सरफेस एरिया, व्हॉल्यूम.
सरफेस एरिया व्हॅल्यूमचं काय करायचं आहे, त्यावरती फोकस करायचं आहे. त्यानंतर कंपोजिट फिगर जे आहेत त्यावरती सुद्धा फोकस करायचा आहे. सातव्या टॉपिकमधले महत्त्वाचे घटक झाले आणि त्या घटकांचा अभ्यास कसा करायचा, तर अभ्यासावरती कसं करणार आहे तुम्ही, तर सर्व सूत्रे काय करायचं एका पानावरती लिहून घ्यायचं आहे किंवा सेपरेट डायरी वही केली असेल त्याच्यावरती लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला परत परत दररोज तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे किंवा रिवाईज करायचं आहे. आणि दोन शेप मिळून बनलेली वस्तू 5 कंपोजिट सम तुम्हाला काय करायचं आहे, डेली सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, कंपोजिट सम्स म्हणतो आपण त्याला. आणि त्यानंतर सरफेस एरिया आणि व्हॅल्यू ह्याच्यामधला कॉन्सेप्ट काय, सरफेस एरिया आणि व्हॅल्यूमध्ये फरक काय, ही कॉन्सेप्ट तुम्हाला क्लॅरिटी असली पाहिजे या कॉन्सेप्टची. ओके, कळलं? हे झाले 7 टॉपिक, त्यातले महत्त्वाचे घटक आणि त्या घटकांचा कसा अभ्यास करायचा, हे सगळ्यांची डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मला वाटतं तुम्ही माझ्यासोबतच मी सांगत असताना लिहून घेतलं असेल. व्हिडिओ पॉज करा, थोडं फास्ट होत असेल तर पॉज करा आणि लिहून घेण्याचा काय करा प्रयत्न करा. फास्ट याच्यासाठी बोलतो की व्हिडिओ मोठा जर झाला तर ते थोडं काय होते, लेंदी होऊन जातो व्हिडिओ, त्यामुळे सगळ्यांना मला डिफिकल्टी होईल, तुम्हाला डिफिकल्टी होईल, त्यामुळे थोडं आपण इथं फास्ट आणि डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, हे झालं 7 टॉपिक, त्या टॉपिकमधले महत्त्वाचे घटक आणि त्या घटकांवरती कशा पद्धतीने अभ्यास करायचा, परत त्यावरती वेटेज कसं होतं हे बघितलं. आता ह्याच्यात नंतर अजून जास्त कशावरती फोकस करायचा तर तुम्हाला सांगितलेलं आहे, तर जास्त इम्पॉर्टंट टॉपिक आहे तुमचं वर्तुळ, त्यानंतर समरूपता आणि महत्त्वमापन आणि जिओमेट्रिकल कन्स्ट्रक्शन, हे 4 टॉपिक अत्यंत महत्त्वाचे आहेत. ह्याच्यावरती जरा जास्त फोकस करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, जास्तीत जास्त मार्क पडतील. मी तुम्हाला मागच म्हटलेलं आहे की हे जे सब्जेक्ट आहे, सायन्स मॅथ असतील, त्यानंतर SST सुद्धा आउट ऑफ मार्क देऊन जातो तुम्हाला सब्जेक्ट, हा आउट ऑफ मार्क पडतात. फक्त प्रॉब्लेम येतो लँग्वेजच्या सब्जेक्टमध्ये की थोडेसे काय तुमचे मार्क कट होतात, तुमचे हँडरायटिंगला असतील, तुमचे पंक्च्युएशन मार्क्सला असतील किंवा गुड रायटिंगसाठी तुमचे मार्क्स कट होतात. पण इथं तसं नाही, तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतात. आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ मार्क पडायलाच पाहिजे, त्याच्यावरतीच तुम्हाला 11वीचं आणि 11वीचं म्हणजे तुमचं फ्युचर डिसाईड होतं. तुम्हाला मार्क चांगले पडले, कॉलेज चांगलं भेटतं, तुमचं प्रोग्रेस चांगलं होतं आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्ही लवकर सेट होता. ओके, काय शिकताय याच्यापेक्षा कुठं शिकताय ह्याला जास्त व्हॅल्यू आहे आणि तुमचं स्किल डेव्हलपमेंटचं तुम्हाला त्याच्यामध्ये काय होतं, इम्प्रूव्हमेंट होत जातं. त्यामुळं तुम्हाला रिक्वेस्ट आहे, अभ्यास चांगला करा. या व्हिडिओचा तुम्ही फायदा घ्या, तुम्ही डिटेलमध्ये तुमचं प्लॅनिंग, तुमच्या प्लॅनिंगनुसार तुम्ही प्लॅन तयार करा. परीक्षेच्या दृष्टिकोनातून राहिलेल्या दिवसांच्या आधारावरती तुम्ही प्लॅन करा, त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. ओके, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर Nalanda Coaching Classes या क्लासेसला किंवा या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, मित्रांना शेअर करा. असे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर हे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. मागं चुकून नालंदा एक्सलन्स सेंटर असं म्हटलेलं आहे, पण तुम्ही Nalanda Coaching Classes असं समजून घ्या. ओके, धन्यवाद. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यासोबतच परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, SST 1, SST 2 म्हणजे हिस्ट्री, नागरिकशास्त्र किंवा इतिहास आणि नागरिकशास्त्राचं करणार आहे. त्यानंतर तुमचं भूगोलाचं सेपरेट 2 व्हिडिओ येतील, त्यांचं डिटेलिंग आपण करणार आहे याच पद्धतीनं. त्यामुळं शेअर करा, sharing is caring. Thank you, धन्यवाद.